जय शिवराय. मन सुन्न झालंय, काय प्रतिक्रिया द्यायची ते समजत नाही. पहलगामच्या सुंदर वातावरणामध्ये फिरायला गेलेल्या पर्यटकांवर निर्दयपणे गोळ्या घातल्या जातात. क्षणार्धामध्ये हिरव्या गार निसर्गामध्ये रक्ताचे थारोळे करून 28 जणांची अमानुष हत्या करून पाचही अतिरेकी सही सलामत पळून जातात. सगळंच कापर भरवणारं. उन्हाळा सुरू होतो, शाळेला सुट्टी पडते. अशा वेळी आयुष्यामध्ये एकदा तरी निसर्गरम्य काश्मीरला फिरायला जाण्याचे स्वप्न बघितले जातात. बर्फाच्या डोंगरामध्ये निसर्गाच्या सान्निध्यात ते दल लेकचे हाऊसबोट, शिकारामधून फिरणं सगळंच आल्हाददायक. मुघल गार्डनच्या आसपास 4 अवाढव्य बगीचे आहेत. फुलांचे ताटवे बघताना मन प्रसन्न होतं. या बगीच्यातील कारंजांना आपण बसवतो तसे पाण्याचे पंप नाहीत. बर्फ वितळून डोंगरातून वेगाने वाहत येणाऱ्या पाण्यावर ते आपोआपपणे उडतात. खूप स्वप्न घेऊन काश्मीरला जायचं आणि त्याही पेक्षा जास्त आयुष्यभर पुरतील अशा गोड आठवणींची शिदोरी घेऊन परत यायचं. आमचा गाडीवाला सांगत होता की त्याने घरामध्ये पंखा बसवला, पण गेल्या 25 वर्षात तो कधीच चालू करायला लागला नाही. तुम्ही मुंबईत राहता तर आम्ही स्वर्गामध्ये. भारत प्रजासत्ताक होऊन 75 वर्ष झाली. प्रत्येक सरकारने आपल्या परीने काश्मीर प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलाय. यश मिळतंय असं वाटत असतानाच आघात केले जातात, कधी पर्यटकांवर, कधी पंडितांवर, तर कधी सैनिकांवर. काँग्रेसने काहीच केलं नाही हे सांगण्यासाठी काश्मीर फाईल्स काढायचा, पण समस्या त्यांनी सुटत नसते. या राज्याचा विकास झाला, सुबत्ता आणली तरच पर्यटन वाढेल आणि त्यामुळे स्थानिकांच्या हाताला काम मिळेल. हाताला रोजगार मिळाला ना तर ते हात बंदूक धरत नाहीत. आणि म्हणूनच रस्ते, रेल्वेच्या महत्वाकांक्षी योजना काँग्रेसच्या काळातच सुरू झाल्या. मोदी सरकारनेही विकासाची एकही योजना बंद केली नाही, उलट त्या वेगाने कशा सुरू राहतील याकडेच लक्ष ठेवलं. कलम 370 हटवण्यासाठी ज्या काही गोष्टी गरजेच्या होत्या त्या सगळ्या केल्या गेल्या आणि काश्मीरला मुख्य प्रवाहात आणण्याचा जोरदार प्रयत्नही करण्यात आला. कामधंदे आले तर लोक आपल्याला थारा देणार नाहीत, उलट जनता आपल्या विरोधामध्ये जाईल. केवळ एप्रिल आणि मे हे 2 महिनेच कमाईचे असतात. तसे तर अमरनाथ यात्रेलाही बरेच जण जातात. एरवी 7 ते 8 महिने तिथे बर्फ असतो, त्यामुळे कमाईच्या साधनांना मर्यादा आहेत. हे सगळं ओळखून आत्ताच जर भयंकर रक्तसंहार केला तर पर्यटनावर बाधा येईल आणि मग लोक काश्मीरला फिरायला येणार नाहीत, स्थानिक बेकार होतील आणि रिकाम्या मेंदूला भारत सरकारच्या विरोधामध्ये भडकवून आपल्या बाजूला खेचता येईल हे लक्षात ठेवूनच ही अतिरेकी कारवाई करण्यात आली आहे हे स्पष्टपणे दिसतंय.
श्रीनगर परिसरामध्ये बर्फाचे पर्वतरांगा आहेत. गोंडाला येथे केबल कारच्या साहाय्याने बर्फाच्या डोंगरामध्ये फिरायला मिळतं. पण लहानपणापासून ऐकलेले दुरून डोंगर साजरे म्हणजे नेमकं काय हे तेथे गेल्यावरतीच कळतं. सिनेमात दाखवतात तशी बर्फाची फेकाफेक वगैरे करता येते, पण पाऊण एक तासातच आपले हाल खराब होतात. या वातावरणाची आपल्याला सवय नसते. बर्फामध्ये हातपाय गारठायला सुरुवात झाली की कधी परत खाली जातोय अशी धावपळ सुरू होते. बर्फाचे डोंगर लांबूनच नयनरम्य दिसतात. जम्मूला कटराच्या डोंगरामध्ये माता वैष्णव देवीचं स्थान आहे. तेथे 11 किलोमीटरचा डोंगर पायी चढणे किंवा खच्चर, केबल, रिक्षा, डोली, अगदी हेलिकॉप्टरची सुद्धा व्यवस्था आहे. जम्मू आणि मुंबईचं तापमान जवळपास सारखंच आहे. जम्मू पासून अंदाजे 350 किलोमीटर वरती श्रीनगर आहे, ज्याला आपण सगळेजण लहानपणापासून काश्मीर म्हणतोय. अतिरेक्यांनी हल्ला केल्याचे वृत्त समजल्याबरोबर पंतप्रधानांनीही आपला दौरा अर्धवट टाकला आणि ते भारतात परतले आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तातडीने श्रीनगरला पोहोचले. त्यांनी मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांच्या बरोबरीने परिस्थिती ताब्यात घेतली. जखमींना मदत वगैरे सगळं सुरू झालेलं आहे, पण अजूनही अतिरेकी मोकाटच आहेत. त्यांचा बंदोबस्त केला जाईलच, पण भारताच्या नादाला लागलात तर चोख उत्तर दिलं जाईल. हा संदेश पाकड्यांकडे जायलाच हवा. जनतेच्या हाताला काम, कामाला योग्य दाम आणि आपल्या जीवाची रक्षा हे भारत सरकारच करू शकतं असं वातावरण तयार झालं तर अशा अतिरेक्यांना स्थानिक मदत करणार नाहीत. त्यांना घाबरवून किंवा वेगळं चित्र तयार करून आपल्या देशाच्या विरोधामध्ये वातावरण तयार करण्याच्या वर्षानुवर्षाच्या अतिरेक्यांच्या ढोंगीपणाचा बुरखा हा टराटर फाडला पाहिजे. एक गोष्ट या निमित्ताने बोलायची आहे. अतिरेक्यांनी नाव आणि धर्म विचारून गोळ्या घातल्या, त्यामुळे आपणही तसंच करायचं असे भावना भडकवणारी वक्तव्य विविध समाज माध्यमांवरती फिरत आहेत, त्यापासून सावधान राहा. अतिरेक्यांच्या या भ्याड हल्ल्यामध्ये एका काश्मीरी पर्यटक व्यावसायिकाचाही बळी गेलेला आहे. तेथील शांतताप्रिय नागरिकांनी या भ्याड हल्ल्याचा मेणबत्ती मोर्चा काढून निषेध केला आहे. स्थानिक पोलीस, इस्पितळातील कर्मचारी आणि आपल्या सैन्य दलातही काश्मीरी मंडळी आहेत. आपला लढा हा धर्माशी नसून अतिरेकी कारवायाच्या विरोधातला आहे, हे लक्षात घ्या. नोटाबंदी केल्याने अतिरेक्यांना पैसे मिळत नसल्याने कारवाया बंद झाल्या किंवा कलम 370 हटवल्याच्यामुळे काश्मीर शांत करून टाकलं, या बडाया जास्त दिवस चालत नाही. काश्मीर हे भारताचं नंदनवन आहे आणि ते आपलंच राहावं यासाठी आपण केंद्र सरकारच्या आणि स्थानिक प्रशासनाच्या पाठी खंबीरपणे उभं राहूया. पहलगाम हल्ल्यातील सर्व दिवंगतांना Info-Motiv चॅनलच्या तर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.